नमस्कार, युवा_दर्पण_लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आणि आता बातमी पाहूयात बीड शहराचे माजी उपनगराध्यक्ष तथा पेठ बीड शहर विकास कृती समितीचे अध्यक्ष श्री अमृतकाका सारडा यांच्या सामाजिक संवेदनशीलतेची. पाहूयात या संबंधीचा एक खास रिपोर्ट. जिथे कमी तिथे आम्ही या सामाजिक भावनेतून पेठ बीड शहर विकास कृती समितीचे अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष श्री अमृतकाका सारडा यांचे सामाजिक कार्य सतत सुरूच असते. अमृतकाका यांच्यातील माणुसकी पुन्हा एकदा पाहावयास मिळाली आहे. बीड शहरातील मोंढा रोडवरील असलेल्या अमरधाम स्मशानभूमीतील शवदहन स्टँडची गेल्या अनेक दिवसांपासून दुरावस्था झालेली होती. नगरपालिकेकडे याबाबत वारंवार पाठपुरावा करूनही नगरपालिकेने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. मात्र ही बाब अमृतकाका सारडा यांच्या कानावर जाताच त्यांनी तात्काळ या प्रकरणी पुढाकार घेत पेठ बीड शहर विकास कृती समिती व सारडा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने नवीन शवदहन स्टँड उपलब्ध करून दिले आहे. अमृतकाका सारडा यांचे हे निश्चितच कौतुकास्पद असे कार्य म्हणावे लागेल.
आज या बीड शहरामध्ये पेठ बीडच्या जी स्मशानभूमी आहे त्याची परिस्थिती शवदहन स्टँडची बिकट झालेली आहे. त्यामुळं पेठ बीड विकास कृती समिती व सारडा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते सतपाल लावट असेल, संजय महाद्वारे, जयंत राऊते, सुरेश बनसोडे, कांबळे, इगडे, आमचे सर्व मित्र यांनी एक ठरवलं की आपल्या स्मशानभूमीमध्ये ह्या जो शवदहन स्टँडचा आम्ही पूर्ण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी एक शवदहन स्टँड, 2 स्टँड करायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तर ते आम्ही स्वतः पेठ बीड कृती समिती व सारडा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं एक दोन दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी पूर्ण करून देणार आहे. इथला जो शिवराम आहे त्यांनी सांगितलं की नगरपालिकेला वारंवार फॉलोअपसुद्धा आम्ही केला होता, पण नगरपालिकेकडून तो काम न झाल्यामुळं आम्ही एक ठरलं, एक सामाजिक संघटन म्हणून एक आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या माध्यमातून आम्ही हा काम करण्याचा एक छोटा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत.